जमिनीवर बसून जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केले विद्यार्थ्यांचे स्वागत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी देगाव येथील प्राथमिक शाळेत जाऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. जिल्हाधिकारी स्वतःहून शाळेत स्वागतासाठी हजर झाले. जिल्हाधिकारी उंचीने मोठे असल्यामुळे लहान बालकांच्या बरोबरीने फोटो घेणे यासाठी जिल्हाधिकारी यांनी जमिनीवर बसून विद्यार्थ्यांसमवेत फोटो घेतला. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी नवागतांशी हितगुज साधत संवाद साधला. जिल्हाधिकारी यांचे प्रेमाने विद्यार्थी भारावून गेले होते. या प्रसंगी शिक्षणाधिकारी कादर शेख यांची देखील उपस्थिती लाभली होती. सोबतच C E O Kuldeep जंगम यांनी सेल्फी घेऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले होते. जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम सोमवारी शाळा प्रवेशोत्सव निमित्त मोहोळ तालुक्यातील पापरी शाळेस भेट दिली. जंगम यांनी इयत्ता पहिलीच्या नवागत विद्यार्थ्यांचे पुष्प देऊन स्वागत करून मुलांमध्ये मिसळून सेल्फी काढला. नवागत विद्यार्थ्यांना पावलांचे ठसे पालकांना वाटप केल्यामुळे पालक खुश दिसून येत होते. पापरी शाळेच्या प्रांगणात आज नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी गट शिक्षणाधिकारी विवेक जमदाडे, उपशिक्षणाधिकारी ढेपे, विस्तार अधिकारी स्वामी. या कार्यक्रम प्रसंगी सरपंच सौ जयश्री कोळी, उपसरपंच अमोल भोसले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र शेळके, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे नितीन भोसले यांची उपस्थिती लाभली होती.